अक्कलकोट तालुक्यातून महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना पन्नास हजारांहून अधिक मताधिक्य मिळणार असे प्रतिपादन शिवसेना तालुका प्रमुख संजय देशमुख यांनी कार्यकर्ता मेळाव्याप्रसंगी केले. केंद्र शासन, महाराष्ट्र शासन व अक्कलकोट तालुक्यात सचिनदादाने केलेली विकास कामे या जोरावर अक्कलकोट तालुका संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून सातपुतेंना सर्वाधिक मताधिक्य देऊन निवडून आणणार असून यावेळी काँग्रेसला हद्दपार करून महायुती हॅट्रिक करणार असून ही लढाई गरीब शेतकरी व श्रीमंत माजी मुख्यमंत्री यांच्यात असून पाच जूनला विजयाचा गुलाल उडवण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे असे शिवसेना तालुका प्रमुख संजय देशमुख म्हणाले. यावेळी महायुतीचे उमेदवार राम सातपुते व आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचा शिवसेनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख रवीना राठोड, विधानसभा संघटक प्राध्यापक सूर्यकांत कडपगावकर, युवासेना शहर प्रमुख विनोद मदने, तालुका उपप्रमुख बसवराज बिराजदार व भाजप शिवसेना युतीचे कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.